माझ्यामध्ये एवढा फरक पडला की माझ्या पायातल्या मुंग्या पूर्णपणे येणं बंद झालं. मला जी धाप लागायची, मी कमीत कमी दहा ते पंधरा वीस पावलं जरी चाललो तरी मला धाप लागायची. त्या सर्व गोष्टीतून मला आता मुक्तता मिळालेली आहे. आता मी सध्या थोडीफार रनिंगही करू शकतो आणि सगळ्या आयुर्वेदिक अ, वनौषधीमधूनच उपचार होतात. कुठल्याही प्रकारचं अ, होमिओपॅथी, ॲलोपॅथी या कुठल्याही प्रकारचा उपचार इथे होत नाही. नमस्कार मित्रांनो, मी मनीष गोरे, पुणे येथून अ, उपचाराकरिता लातूर येथे निसर्ग उपचार केंद्रामध्ये वेदनामुक्ती केंद्र बुधोडा येथे आलो, कारण माझ्या पायामध्ये गुडघ्यापर्यंत मुंग्या येत होत्या, तसेच मला धाप लागत होती, दम्याच्या त्रासाची सुरुवात झालेली. तर मी पुण्याला असताना माझ्या मावस भावाला इथे उपचार दिलेले होते, ज्याला पॅरालाइज झालेला होता. त्याने उपचार इथे केल्यानंतर दहा दिवसांमध्ये त्यामध्ये भरपूर भरपूर फरक पडला. त्याला चालताना दोन माणसांची गरज लागायची प्रत्येक गोष्टीला. आता स्वतःहून तो त्याच्या घरामध्ये दुसऱ्या मजल्यावर जातो. हे सर्व ऐकून मी ते उपचाराकरिता आलो. इथे जे आपल्यावर उपचार करणारे कर्मचारी आहेत अंध, त्यांच्याकडे पाहून तुम्ही एकदा अनुभवू शकता की त्यांच्या स्पर्शाने काय होऊ शकतं. भलेही त्यांना देवाने दृष्टी दिलेली नसेल, जग पाहू शकत नसेल, पण ते जे करतायत थोडक्यात एक समाजकार्यच म्हणावं लागेल, जेणेकरून आपल्याला आपलं आयुष्य जे आपलं झालेलं आहे, आपल्याला जे वेदना, यातना, आजार आहेत, त्यातून ते आपल्याला कसं मुक्त करतायत ह्याचा पण एकदा अनुभव घ्या. आणि हे निसर्ग निसर्गरम्य वातावरण आहे ते खूप इथे मला निसर्ग उपचार केंद्रामध्ये, ह्या वेदनामुक्ती केंद्रामध्ये बुधोडा या ठिकाणी पूर्णपणे अ, उपचार सकाळी तीन ते संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टी एकदम आयुर्वेदिक, काढा वगैरे सगळ्या गोष्टी, तसेच मसाज, त्याप्रमाणे ॲक्युप्रेशर, या सर्व गोष्टीचा या सर्व गोष्टींचे उपचार मला इथे मिळाले. त्यामध्ये माझ्यामध्ये एवढा फरक पडला की माझ्या पायातल्या मुंग्या पूर्णपणे येणं बंद झालं. तसेच त्याप्रमाणे मला जी धाप लागायची, मी कमीत कमी दहा ते पंधरा वीस पावलं जरी चाललो तरी मला धाप लागायची. या सर्व गोष्टीतून मला आता मुक्तता मिळालेली आहे. आता मी सध्या थोडीफार रनिंगही करू शकतो आणि अ, व्यवस्थित पण चालू शकतो. आणि रोज सकाळी आता मी स अ, म्हणजे अ, सकाळचे कमीत कमी तीन ते चार किलोमीटर वॉकिंग करतो आणि मला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. तरी आपण सगळ्यांनी जर कोणाला काही अ, कुठल्याही प्रकारचे आजार असतील तर कृपया याची नोंद घ्यावी की इथं आल्यानंतर जे उपचार होतात ते खात्रीलायक होतात आणि तुम्ही याचा लाभ घ्यावा ही सर्वांना नोंद नम्र विनंती. नमस्कार.